आजरा तालुक्यातील 73 ग्रामपंचायत आरक्षण सोडत जाहीर. 37 ग्रामपंचायतींमध्ये महिला राज तर 23मध्ये सरपंच सर्वसाधारण. आजरा तालुक्यातील 73 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठीची आरक्षण सोडत आज जाहीर झाली. तालुक्यातील 37 ग्रामपंचायतींवर महिला राज तर 23 ग्रामपंचायतीचे आरक्षण सर्वसाधारण गटासाठी आहे. मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत ही सोडत प्रक्रिया पार पडली, तर अध्यक्षस्थानी तहसीलदार समीर माने होते. 4 जागा अनुसूचित जाती, 4 जागा अनुसूचित जाती या महिलांसाठी राखीव आहेत. 9 जागा मागास प्रवर्गाकरता, 10 जागा महिला मागास प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. यावेळी शौर्य आजगेकर, विहान ढवळ, श्रीषा साठे, राही थोरवत, प्रतीक कोलते या शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींच्या हस्ते चिठ्ठ्या काढून आरक्षण सोडत जाहीर करण्यात आले. सन 2025 ते 2030 या कालावधीकरता आजरा तालुक्यातील सरपंच आरक्षण असं आहे. अनुसूचित जातींसाठी देऊळवाडी, होन्याळी, सुळे, मडिलगे या 4 ग्रामपंचायती, तर अनुसूचित जाती महिलांसाठी हरपवडे, हजगोळी खुर्द, उत्तूर, मेंढोली अशा 4 ग्रामपंचायती आरक्षित आहेत. मागास प्रवर्गासाठी धामणे, पेंढारवाडी, होनेवाडी, चितळे, भादवण, महागौंड, मुमेवाडी, वडशिवाले, हजगोळी बुद्रुक आणि मागास प्रवर्ग महिलांसाठी किटवडे, चिमणे, पेदरेवाडी, निंगुडगे, बेलेवाडी, साळगाव, हाळोली, कोळिंद्रे, भादवनवाडी, सुलगाव या ग्रामपंचायतींसाठी आरक्षण आहे. सर्वसाधारण गटासाठी खोराटवाडी, मलिग्रे, चव्हाणवाडी, जाधेवाडी, गौसे, एरंडोळ, हत्तिवडे, किणे, कासार काटगाव, लाकूडवाडी, सरंबळवाडी, वजरे, पारपोली, कानोळी, पोळगाव, सोहाळे, इटे, चांदेवाडी, बुरुडे, आरदाळ, खानापूर, पेरणोली, बहिरेवाडी राखीव आहेत. तर सर्वसाधारण महिला गटासाठी सरोळी, सिरसंगी, हालेवाडी, देवर्डे, कोवाडे, वाटंगी, मुरडे, देवकांडगाव, कोरिवडे, लाटगाव, दाभिल, सुळेरान, आवंडी, शेळप, मासेवाडी, शृंगारवाडी, गाजरगाव, चाफवडे, करपेवाडी, दुमाला, झुलपेवाडी, वेळवट्टी, मसोली, खेडे या ग्रामपंचायती आहेत. यावेळी उदयराज पवार, M K. Desai, Digambar Desai, Anil Phadke, Raju Murkute, Raju Holam, Ranjit Sardesai, Sambhaji Sardesai, Dasharath Amrute, Sanjay Patil, Avinash Hebbalkar, Uttam Redekar, Sandeep Chougale, Masnu Sutar, Vilas Patil यांच्यासह सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. नायब तहसीलदार म्हाळसाकांत देसाई यांनी आभार मानले. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.